नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या छोट्याशा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज, म्हणजेच की कोल्हापुरी व्हेजही म्हणतात त्याला. असं बघूया थोडंसं हॉटेल स्टाईल बनवता येते का. इथं मी भाजी सर्वच भाज्या घेतल्या आहेत, म्हणजे जितक्या होत्या तितक्या बटॅटो वा शिमला मिर्च, फ्लावर, वालपापडी आणि बीन्स असं हे सर्व आहे. इथं मी आता काजू पंधरा ते दहा ते पंधरा काजू गरम पाण्यामध्ये म्हणजे उकळत्याच पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, ते भाजीमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. इकडं आता मी फ्लावर चिरून घेते. आपल्याला हे शिमला मिरचीचा ना आतला भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे असं चाकूने, तो काही म्हणजे वेळ इतकं टेस्ट लागत नाही तो. असं मस्त मग शिमला मिरची मी बारीक बारीक चिरून घेते आता इकडे. छान म्हणजे सर्वच भाज्या ज्या आहेत ना ते व्यवस्थित बघून आणि व्यवस्थित छान चिरून घ्यायचं बारीक बारीक, म्हणजे त्याने भाजीलाही चव छान येते. हे बीन्स आहेत, बीन्सही मी असे तोडून घेतलेले आहेत मधोमध, म्हणजे ती चिरायलाही आपल्याला सोपं जाईल असं. म्हणून त्यासाठी मी जी जितके बारीक चिरता येईल तितकं बारीक चिरणार चिरून इथं घेणार आहे सर्वच भाज्या. तर बीन्सही ती बारीक बारीक चिरून घेते. आणि परत हे जे आपली वालपापडी जी आहे ना ती व्यवस्थित स्वच्छ करायची, मागचं आणि पुढचं देठ त्याचं काढायचं, म्हणजे थोडंसं आपल्याला ते असं फोडायला व्यवस्थित जाईल आणि त्याच्यामध्ये थोडेसे म्हणजे किडे वगैरे असू शकतात, म्हणून हे असं स्वच्छच करून दोन त्याचे भाग करूनच ते चिरून घ्यायचं आहे आपल्याला असं व्यवस्थित छान. तेही आता मी बारीक बारीक चिरलेलं आहे. इकडं गाजर चिरलेलं आहे. आता इकडं मी फ्लावर चिरून घेते. फ्लावर थोडीशी हे झालेली आहे म्हणून त्याचा वरचा भाग काढून घेते, कारण पावसाळ्यात इकडं असंच होतं, पावसाळ्यात भाज्या काही इतक्या फ्रेश भेटत नाहीत, पण मुलांना काहीतरी चमचमीत खायचं असतं म्हणून हे सर्व आपल्याला करावं लागतं. इकडं आता मी सर्व भाज्या छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आपल्याला हिरवी मिरचीही लागणार आहे त्याच्या, आणि इकडे टोमॅटो आणि कांदा पण मी चिरून घेतलेला आहे. एक वांगं टाकते त्याच्यामध्ये आणि एक दोन दोन बटाटे आहेत तेही चिरून घेतले आहे. आता काजूही छान मस्त मऊ झालेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्याला मिक्सरमध्ये छान त्याची पेस्ट करून घेऊ. इकडे मोठ्या कढईमध्ये मी थोडेसे दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहे. छान कढई गरम झाल्यानंतरच तेल टाकायचं, म्हणजे त्याला एक नॉनस्टिकचं असं कोटिंग आल्यासारखं येतं, म्हणजे भाज्या आपल्या चिटकत नाहीत खाली. असं मस्त म्हणजे मी भाज्या आता अगोदर सर्व भाज्या थोड्या थोड्या करून तेलातून काढून घेणार आहे, म्हणजे फ्राय करून घेणार आहे. इकडे काजूची पेस्ट अशी मस्त तयार आहे. आता सर्व भाज्या आपण ना तेलातून असे थोडेसे फ्राय करून घेऊ, म्हणजे त्याला एक वेगळीच चव येईल आणि भाज्याही छान होतील. हे असे मस्त आता मी ना सर्वच भाज्या ब फ्राय करून घेते.
ही भा कलर किती छान दिसत आहे गाजर, बीन्स आणि वालपापडीचा आणि सर्वच भाज्यांचा कलर एकदम छान दिसत आहे. आणि इकडं आता ह्या त्याच तेलामध्ये आपण थोडेसे जिरे, अद्रक लसणाची पेस्ट, परत थोडासा कांदा, टोमॅटो हे सर्व जिन्नस टाकून त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि मग इकडं थोडंसं भाजी नाही, आता कांदाही छान परतून घेऊ आपण. हिरव्या मिरच्याही त्यामध्ये मी कट करून टाकलेल्या आहेत. इकडं छान त्याला गुलाबी कलर येईपर्यंतच भाजायचं व्यवस्थित छान. आणि ह्या भाज्यांना थोडंसं कलर यावं म्हणून लाल तिखट आणि हळद टाकलेला आहे, म्हणजे भाज्या अशा छान दिसतात म्हणून. इकडं आता गुलाबी कलर आलेला आहे कांद्याला, मस्त छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी मी कांदा टोमॅटोची परत पेस्ट टाकून घेते, म्हणजे आपल्या आवडीनुसार जास्त कमी आपण टाकू शकतो, असं काही नाही. आणि हे आता मस्त टोमॅटोलाही छान तेल सुटल्यानंतरच मग काजूची पेस्ट टाकायची आणि त्यालाही व्यवस्थित खमंग भाजून घ्यायचं. आणि काजूच्या ह्या पेस्टलाही म्हणजे तेल सुटेल आणि चवही एकदम वेगळी आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईलच लागते. खूप छान झालेली होती भाजी. आता यामध्ये गरम मसाला, आपलं गावाकडचं आमचं काळं तिखट, लाल तिखट, म्हणजे जितके घरातील आपल्या आवडतील ना ते मसाले सर्व टाकायचे याच्यामध्ये, म्हणजे छानच लागते ते भाजी. गरम मसाले वापरायचं. इथं हे माझं गरम मसाल्याचं मी ऑलरेडी आणलेलंच होतं ते, म्हणून ते टाकलेलं आहे. असे सर्व आता भा मसाले आपण छान व्यवस्थित, आता बघा किती छान कलर सुटलेला आहे. असं तेल सुटल्यानंतरच परत आपण थोडंसं पाणी टाकून त्याला परत छान असं शिजवून घ्यायचं आणि त्यामध्ये सगळे वेजीस जे आपण तेलात फ्राय केलेले होते ते सर्व टाकून घ्यायचे आणि त्यालाही छान न पाणी टाकता व्यवस्थित एक पाच मिनिट त्याला असं वाफेवर शिजवून घ्यायचं. आणि मग त्याच्यानंतरच जर लागत असेल तर टाकायचं, नाही तर असंच पण खाल्लं तरी चालेल. पण मी ते थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे त्याला अजून थोडीशी ग्रेव्ही त्याची हे होईल म्हणून. आमच्या घरी थोडेसे ग्रेव्ही टाईपच भाज्या लागतात म्हणून. आणि भाज्या शिजायला असं मस्त एक दहा ते पंधरा मिनिट मंद आचेवर शिजू दिलं ना, असं छान तेलही सुटतं भाजीला. अशी मिक्स व्हेज आता इकडे तयार आहे. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या तर मग जेवायला, तोपर्यंत बाय.